जय हिंद मित्र, आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टेट दोन हजार पंचवीस संदर्भात जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा नियोजित जे काही वेळापत्रक होतं म्हणजे या ठिकाणी बघा चोवीस तारखेपासून परीक्षा जी आहे तर ती सुरुवात होणार होती, परंतु या ठिकाणी आजच्या दिवसाला जे काही टेट एक्झाम दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वाचं जे काही सध्या बघा या ठिकाणी न्यूज आलेली आहे की जी परीक्षा आहे तर ती परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने जे काही ऑफिशियल नोटिफिकेशन असेल तर ते ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला आयोगाच्या जी काही वेबसाईट आहे परीक्षा परिषदेचं तर त्याच्यावरती सध्या पाहायला मिळणार आहे. तर आता परीक्षा जी चोवीस तारखेला सध्या बघा या ठिकाणी होणार होती तर नेमके किती दिवस पुढे त्या ठिकाणी जाऊ शकते तर त्या अनुषंगाने आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर बघा या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही न्यूज आलेली आहे या ठिकाणी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी सव्वा दोन लाख अर्ज सध्या बघा आतापर्यंत आलेले आहे, म्हणजे जवळपास दोन लाख पस्तीस हजार प्लस जे काही अर्ज असेल तर ते अर्ज सध्या बघा टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी इथं आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही जी न्यूज आहे तर ही पुढारी जी काही वृत्तसेवा आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा न्यूज या ठिकाणी आलेली आहे. तर ह्याच्यात काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अर्थात टी I T परीक्षेसाठी अर्ज करण्याची जी काही मुदत आहे तर ती संपुष्टात आली असून आतापर्यंत सुमारे दोन लाख छत्तीस हजार पाचशे एक्क्याण्णव उमेदवारांनी अर्ज ह्या ठिकाणी बघा दाखल केले आहे. परंतु दुबार अर्ज शुल्क न भरलेले वगळून दोन लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणतीस उमेदवारांचे अर्ज अंतिम केले आहे. म्हणजे जे काही सध्या बघा एकूण आकडेवारी जी आहे तर ती दोन लाख सत्तावीस हजार दोनशे एकोणतीस एवढी जे काही उमेदवार आहे तर त्यांनी संपूर्ण जे काही प्रक्रिया असेल या ठिकाणी पेमेंटसहित तर ती केलेली आहे. तर संबंधित जी काही उमेदवारांची परीक्षा जी असणार आहे तर ती सत्तावीस मे ते दहा जून दरम्यान घेण्यात येणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेच्या वतीने इथं बघा देण्यात आली आहे. आता जे काही सध्या नियोजन होतं परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर परीक्षा जी आहे तर ती चोवीस तारखेपासून सध्या बघा इथं सुरू होणार होती, बरोबर. परंतु मध्यंतरी ज्या काही मागण्या देखील होत होत्या की परीक्षा जी आहे तर ते परीक्षा सध्या बघा एक ते दीड महिन्या सध्या इथं बघा वाढवण्यात यावी किंवा पुढे ढकलण्यात यावी आणि त्यानंतर परीक्षा घ्याव्या, कारण मध्यंतरी इतर ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये एम पी एस सीची परीक्षा असेल, इतर स्पर्धा परीक्षा असेल, त्यानंतर ज्या काही वाय सी एमच्या परीक्षा असेल, डी एड बी एडच्या परीक्षा असेल तर ह्या परीक्षा सध्या बघा मध्यंतरी ह्या ज्या डेटमध्ये सध्या बघा येत होत्या. तर बरेच उमेदवार एकापेक्षा जास्त परीक्षा या ठिकाणी बघा देत असल्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांचं दुसऱ्या परीक्षा न दिल्यामुळे बघा नुकसान होऊ शकतं. त्या अनुषंगाने ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्या देखील करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पुढे काय म्हटलेलं आहे की राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिलेली माहितीनुसार या ठिकाणी बघा जे काही अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे परीक्षा परिषदेच्या तर त्यांच्यानुसार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अर्थात टी I T ही सत्तावीस मे ते दहा जून दरम्यान घेण्याचे नियोजन आहे. अशा पद्धतीने इथं बातमी आलेली आहे. परंतु परीक्षा केंद्रातील बघा भौतिक सुविधांची उपलब्धता आणि विद्यार्थ्यांची सोय विचारात घेऊन परीक्षेच्या तारखा ह्या निश्चित केल्या जाणार आहेत. म्हणजे जी काही सत्तावीस तारखेची सध्या बघा इथं सत्तावीस मे ते दहा जून दरम्यान जे काही नियोजन आहे सध्याचं आताचं, तर ते सध्या बघा या ठिकाणी पुढे अजून दोन चार दिवस सध्या वाढू शकतं. म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला आता चोवीस तारखेला सध्या बघा एक्झाम होती, तर चोवीस तारखेचं जे नियोजन आहे तर हे जवळपास एक आठवडा म्हणजे सात ते आठ दिवसाचं जो काही फरक असेल पुढे तर तो सध्या बघा इथं होऊ शकतो. म्हणजे अर्थात एकतर एक्झाम ह्या ठिकाणी बघा सत्तावीस तारखेला सुरू होऊ शकते किंवा सत्तावीस तारखेनंतर देखील सुरू होऊ शकते. आणि त्या अनुषंगाने जो काही ह्या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा जी काही परीक्षा केंद्राची भौतिक सुविधा, त्यानंतर ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांची सोय विचारात घेता परीक्षेच्या तारखा ज्या आहेत तर त्या सध्या बघा निश्चित केल्या जाणार आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी परीक्षेसाठी जे काही अर्ज करण्याची चौदा मेपर्यंत मुदत दिली होती. शासन आदेशानुसार डी एड, बी एड आणि एम एड या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे किंवा शेवटच्या सत्रात अंतिम प्रविष्ट असणारे उमेदवारांना देखील बघा परीक्षेस पात्र ठरवण्यात आले. त्यामुळे अनेक परीक्षार्थ्यांना परीक्षा देण्याची इथं संधी जी आहे तर ती सध्या प्राप्त झालेली आहे. तसं राज्याच्या शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाते, त्या दृष्टीने टेट परीक्षा ह्या ठिकाणी आवश्यक असते आणि त्या अनुषंगाने जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षामध्ये प्रत्येक जो काही उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला संधी मिळणे सध्या बघा इथं आवश्यक असणार आहे. तसंच बघा ज्या उमेदवारांनी स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षा असल्यास संबंधित विद्यार्थ्याकडून माहितीचं संकलन देखील या ठिकाणी केलं जात आहे. जी लिंक आहे त्या लिंकमध्ये संबंधित उमेदवारांनी माहिती असेल त्यांची परीक्षेची तर ती सध्या बघा भरायची आहे आणि संबंधित विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेच्या तारखा विचारात घेऊन टेट परीक्षेची तारीख दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी बघा परीक्षेचे नियोजन केले जाणार असून जून महिन्याच्या अखेरीस जो काही निकाल असेल तो देखील सध्या बघा लागण्याची शक्यता आहे असे अधिकाऱ्यांनी सध्या इथं स्पष्ट केलं आहे. आता गेल्या काही परीक्षांची आकडेवारी पाहता यंदा जो काही प्रतिसाद असेल तर तो प्रतिसाद सध्या बघा इथं कमी मिळण्याचा या ठिकाणी स्पष्ट झाले आहे. कारण गेल्या वर्षी जे अर्ज आहे तर ते अर्ज जास्त आले होते, परंतु आता जे काही जवळपास या ठिकाणी दोन लाख पस्तीस हजार अर्ज नोंदणी झाली, त्यापैकी जवळपास दोन लाख या ठिकाणी जी काही आकडेवारी सांगितली आहे दोन लाख स सव्वीस सत्तावीस हजारपर्यंत संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा इथं केलेली आहे. आता जी काही परीक्षा होती तर ती परीक्षा संदर्भात बघा इथं सांगितल्याप्रमाणे जे काही नियोजन आहे तर ते नियोजन सध्या बघा होत आहे. तर ह्याच्यामध्ये आता परीक्षा केंद्रासंदर्भात ज्या काही भौतिक सुविधा असेल, त्यानंतर वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या सोयी विचारात घेता परीक्षेच्या ज्या तारखा असेल तर त्या तारखा सध्या बघा डिक्लेअर होणार आणि त्या अनुषंगाने जी परीक्षा असेल तर ती परीक्षा सध्या बघा इथं होणार. तर आता ऑफिशियल जे काही नोटिफिकेशन असेल तर ते ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला परीक्षा परिषदेची ऑफिशियल वेबसाईटवर सध्या बघा पाहायला मिळू शकते. तर ते ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत सध्या बघा इथं पाहायला मिळेल. परंतु जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा सध्या बघा आता चोवीस तारखेऐवजी ह्या ठिकाणी जवळपास पुढे ढकलली जाणार आहे आणि त्या अनुषंगाने ऑफिशियल नोटिफिकेशन आलं तर ऑफिशियल नोटिफिकेशननुसारच सध्या बघा जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा होणार. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही न्यूज आहे तर ती न्यूज सध्या होती. तरी देखील सध्या बघा परीक्षा काही जास्त दिवस बघा इथं पुढे जाणार नाही. जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा सात ते आठ दिवस सध्या बघा आपल्याला परीक्षा पुढे सध्या जाऊ शकते. त्या अनुषंगाने जो काही अभ्यास असेल तर तो अभ्यासाला तुम्हाला परत ह्या ठिकाणी सात ते आठ दिवस सध्या बघा इथं वेळ मिळणार आणि त्या अनुषंगाने तुम्ही जी तयारी असेल तर ती तयारी करा. या ठिकाणी बघा परीक्षा तुमची सत्तावीस तारखेनंतर सुरुवात होऊ शकते किंवा मग चोवीस तारखेला देखील सुरुवात झाली तरी तुम्हाला परीक्षा द्यायची आहे, बरोबर. म्हणजे इथं मागे पुढे जरी झाली तरी परीक्षा सध्या बघा आपल्याला द्यायची आहे. तर त्या अनुषंगाने जर का इथं ह्या ठिकाणी स पाच सहा दिवस जर परीक्षा पुढे गेली तर इतर उमेदवारांना देखील त्यामध्ये जो काही संधी असेल इतर परीक्षा देण्यासंदर्भात तर त्यांचं देखील सध्या बघा कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. तर ही ठिकाणी परीक्षा जी असणार आहे तर ती परीक्षा आता एकतर सत्तावीस मेपासून सध्या बघा ह्या ठिकाणी नियोजित होऊ शकते किंवा मग जवळपास दोन चार दिवस मागे पुढे जर झाले तर तेवढे सध्या बघा इथं जे काही मॅनेज असेल तर ते होऊ शकतं. तर एकंदरीत महाराष्ट्र राज्य जे काही परीक्षा परिषद आहे तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जोपर्यंत सूचना येत नाही तोपर्यंत सध्या बघा या ठिकाणी जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रियेवरती थोडा आपण ह्या ठिकाणी बघा विश्वास ठेवणार नाही. तर जी प्रक्रिया या ठिकाणी परीक्षेसंदर्भात असेल तर त्या अनुषंगाने जी सूचना असेल तर ती सूचना आपल्याला आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत सध्या बघा इथं आयोगाच्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही परीक्षा संदर्भात बघा अपडेट होती. इथं फक्त चोवीस तारखेऐवजी जी काही परीक्षा आहे तर ती जवळपास सत्तावीस तारखेदरम्यान ह्या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. एवढंच ह्या ठिकाणी बघा जो काही फरक असेल तर तो सध्या बघा झालेला आहे. जास्त परीक्षा या ठिकाणी पुढे जाणार नाही हे एक लक्षात घ्या, कारण जे काही शेड्यूल आहे तर ते शेड्यूल सध्या बघा त्या पद्धतीने मॅनेज त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट करू शकतात. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.